Akole शहरात ग्राहकांनी AFC कॅफेला दिलेल्या भरघोस प्रतिसादानंतर अकोलेत AFC या नूतन अद्ययावत रेस्टॉरंटचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. AFC कॅफेला akole तालुक्यातील ग्राहकांनी मोठा प्रतिसाद दिला. आपल्या 2 वर्षांच्या सेवेत AFC cafe तमाम खवय्यांच्या पसंतीस उतरलं. त्यामुळं खवय्या ग्राहकांच्या आग्रहाखातर AFC रेस्टॉरंटची कल्पना प्रत्यक्षात उतरली असल्याचं AFC रेस्टॉरंटचे संचालक जनार्दन आभाळे यांनी अकोले टाइम्सशी बोलताना सांगितलं. AFC कॅफेप्रमाणेच हे रेस्टॉरंटही ग्राहकांच्या पसंतीस उतरेल असा विश्वास जनार्दन आभाळे यांनी व्यक्त केलाय. या रेस्टॉरंटचं उद्घाटन जनार्दन आभाळे यांचे आई वडील अलका गोरक्षनाथ आभाळे आणि गोरक्षनाथ मुरलीधर आभाळे यांच्या शुभ हस्ते पार पडलं. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ग्राहकांनी आमच्या रेस्टॉरंटवर विश्वास ठेवावा व आपल्या जिभेची चव पूर्ण करावी असंही आवाहन AFC रेस्टॉरंटचे संचालक जनार्दन आभाळे यांनी केलं आहे.
नमस्कार. मागील वर्षी आपण AFC कॅफेची सुरुवात केली. एक छोटेसे कॅफे ज्यामध्ये आपण पिझ्झा, बर्गर, कोल्ड कॉफी इत्यादी कॅफेचे पदार्थ ठेवले. त्यानंतर आपण हळूहळू फूड आयटम, फूड मेनू आपण वाढवत गेलो आणि अकोलेकरांचा प्रचंड प्रतिसाद भेटला. आणि या प्रतिसादानंतर आम्ही अकोलेकरांसाठी काहीतरी नवीन करायचे ठरवले. त्यामुळे आम्ही थोडीशी जागा शिफ्ट करून शेजारच्या जागेत, शेजारच्या पहिले AFCच्या शेजारच्या जागेत आपण शिफ्ट झालो आणि तिथे एक चांगल्या प्रकारे एक AFC रेस्टॉरंटची सुरुवात करत आहोत. त्यामध्ये आपण अकोलेकरांना देणार आहोत उत्तम प्रकारची क्वालिटी सर्व्हिस, त्यानंतर टेस्ट ही सुद्धा. त्यामध्ये जे मेन मेनू आपले असणार आहेत, इंडियन डिशेस, पंजाबी डिशेस, तंदूर, पनीर कबाब, स्पेशल थाळी, तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस. आपले जे फूड मेनू आहेत, जे पहिले जे आहेत फास्ट फूडचे, ते पण आता तसेच असणार आहे आणि आपण त्यात जेवणाचे सर्व मेनू आपण ऍड करणार आहोत. आणि फास्ट फूडसह आपला हा प्रवास, फास्ट फूडचा प्रवास आज आपला पूर्ण डायनिंग पर्यंत पोहोचलेला आहे. तरी मला वाटतं सर्व अकोलेकरांनी एकदा आपल्या AFC रेस्टॉरंटला नक्कीच भेट द्या आणि आपली सर्व्हिस, आपली टेस्ट आणि आपली जी क्वालिटी आहे याचा एकदा अनुभव घ्यावा, आनंद घ्या. धन्यवाद.
स्टोरी वगैरे ठेवायला. तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जिटे संगमनेरवरनं. आज मी AFC akole इथं भेट दिलेली. तर लास्ट टाइम मी जेव्हा इथं आलेलो होतो तेव्हा त्यांचा एक कॅफे होता इथं. मी माझ्या फॅमिलीसोबत इथं भेट दिलेली. तर इथला पिझ्झा आणि मिसळ खूप फेमस होते अकोल्यामध्ये. तर आम्हाला ती टेस्ट खूप आवडली होती. तर आता त्यांनी फुल टाइम रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे आणि इथलं स्टार्टर्स पनीर चिल्लीचं टेस्ट वगैरे खूप छान आहे. आणि इथलं मेन कोर्समध्ये पनीर हांडी, शेवभाजी हे पण आम्हाला खूप आवडलं. तर तुम्ही जेव्हा पण अकोल्याला व्हिजिट कराल प्लीज नक्की इथं भेट द्या. Thank you.
नमस्कार, गेल्या वर्षी अत्यंत अल्प कालावधीत प्रसिद्ध झालेले आणि अकोलेकरांच्या जिभेचे चोचले पुरवणारे हॉटेल AFC आपल्यासमोर नवीन स्वरूपात येत आहे. आता येथे फास्ट फूड सोबतच पंजाबी, महाराष्ट्रीयन व त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या चवी आपल्याला इथे चाखायला मिळणार आहेत. तरी अकोलेकरांनी या संधीचा लाभ घ्यावा, लवकरात लवकर akole AFC हॉटेलला भेट द्यावी. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.